परंपरेला छेद देत मैताच्या तिसऱ्या दिवशी मृतदेहाची रक्षा नदीच्या पाण्यात विसर्जित न करता त्याद्वारे नवीन रोप लावण्याचा पायंडा कागल तालुक्यातील बोरवडे इथल्या फराकटे कुटुंबियांनी पाडला. बिद्री साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आणि गावचे पहिले लोकनियुक्त सरपंच स्वर्गीय गणपतराव फराकटे यांच्या निधनानंतर त्यांची रक्षा नदीत न सोडता ती रोपांना घालण्यात आली. हा आदर्शवत उपक्रम राबवून फराकटे कुटुंबियांनी समाजासमोर नवीन पायंडा घालून दिलाय. बोरवडेमधील फराकटे कुटुंबीय नेहमीच सामाजिक कामात अग्रेसर असतं. नुकतंच बिद्री साखर कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष गणपतराव गुंडू फराकटे यांचं निधन झालं. मंगळवारी त्यांचं रक्षा विसर्जन होतं. अंत्यसंस्कारानंतर मृतदेहाची रक्षा नदीत विसर्जित करण्याची प्रथा आहे. मात्र या जुन्या रूढी परंपरेला फाटा देत फराकटे कुटुंबियांनी पर्यावरणपूरक निर्णय घेत रक्षा विसर्जनाऐवजी नव्यानं लावलेल्या रोपांना घालण्यात आली. या रोपांची निगा राखून त्यांचं संगोपन करत स्वर्गीय गणपतराव फराकटे यांच्या स्मृती जतन करण्याचा निर्णय त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी घेतला. त्यांच्या या निर्णयाचं पर्यावरणप्रेमींनी स्वागत केलं. घरात दुःखमय वातावरण असताना देखील हा सकारात्मक विचार समाजाला आदर्श देणारा ठरल्याची प्रतिक्रिया स्वर्गीय फराकटे यांचे कुटुंबीय, आप्तेष्ट आणि ग्रामस्थांनी व्यक्त केली.